जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूम लोकांची सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवार प्रत्येकाला भेटतायत. मीच उमेदवार कसा योग्य अशा प्रकारचा प्रयत्न करतात. ओतूर गटामध्ये अक्षदा मांडे किंवा अक्षदा पानसरे मांडे ह्या आपल्यासोबत आहे. त्यांचाही प्रयत्न ओतूर गटामधून जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी असा प्रयत्न आहे. आता मांडेताई फिरतायत, बघूया प्रतिसाद कसा मिळत आहेत आणि त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे. ताई, तुम्ही काय सांगाल?
दादा नमस्कार. आता ओतूर धालेवाडी गटातनं मी इच्छुक उमेदवार आहे. तयारी चालू केली आहे बऱ्यापैकी.
काय प्रतिसाद कसा मिळतो?
खूप सुंदर, म्हणजे लोकांमध्ये मला पण अपेक्षित नव्हता एवढा ओतूर गावातून सर्वसामान्य जनतेतून प्रतिसाद चांगला मिळतोय.
कुठले प्रश्न तुम्ही घेऊन जातायत, लोक तुम्हाला काय सांगतायत?
आता ओतूरमध्ये पाहिलं तर कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे, तर असे काही प्रश्न आहे किंवा युवक युवतींचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत. महिलांना ओतूरमध्ये अस्मिता भवन आज काही उपलब्ध झालेलं नाही आहे, तर त्याच्यावर मी 100% काम करणार आहे. मी असं आश्वासित महिलांना करते.
आता सध्या पहा, मोबाईलमुळं तरुण पिढी बिघडते, महिलांचे सुद्धा व्यक्तिगत अडचणीचे खूप विषय असतात. मग या संदर्भामध्ये तुमचे प्रयत्न करा.
ह्यासाठी मी एक काउन्सिलिंग केंद्र उभारण्याचा प्रयत्न करणार आहे, जे की मी आधी यशवंतराव चव्हाण सेंटर जुन्नरला चालू केलं होतं आम्ही ते. तिथेही भरपूर महिलांचे प्रश्न नेहमी येत असायचे आणि प्रश्न इतके अगदी कधी कधी घरात ते बोलू शकत नाही, पण बाहेर आल्या की ते बोलत्या व्हायच्या. मग अशा महिलांसाठी एक काउन्सिलिंग केंद्र मी ओतूरमध्ये नक्कीच चालू करेन.
तुम्ही इच्छुक उमेदवार आहे, कुठल्या पक्षाकडून?
ऑब्व्हियसली मी आजपर्यंत राष्ट्रवादीकडनं काम केलंय, म्हणजे पक्षाकडनंच इच्छुक आहे.
आतापर्यंत काय कुठलं काम केलं, सामाजिक कामामध्ये तुमचं योगदान काय?
बघा, आता मी ओझरची ग्रामपंचायत सदस्य आहे, तिथेही मी गेले 5 वर्ष काम करते. प्रथमतः माझी सुरुवात जी झाली, आम्ही जिजाऊंच्या लेकी ग्रुपच्या माध्यमातून शिवजयंतीला आम्ही जिजाऊंच्या लेकींच्या अंतर्गत मोठी भव्य दिव्य बाईक रॅली काढायचो. त्यामुळे भरपूर तालुक्यात, संपूर्ण तालुक्यात बऱ्यापैकी मी माहीत असावी लोकांना. त्यात भरपूर साऱ्या महिला असायच्या, मुली असायच्या आणि एक त्याच्यामुळे सगळ्यांचं संघटन होऊन मुलींचे प्रश्न असतील, समस्या असतील, त्या मला वारंवार सांगतात, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न आज तगायत करते.
सध्या बिबट्याचा प्रश्न मोठा आहे. तुम्ही कुठेही जा, लोक बिबट्याच्या समस्येनं ग्रासलेले आहे, जनता भयभीत आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुमचा प्रयत्न काय असेल?
नक्कीच अतुलदादा किंवा आता आपले आमदार असतील, हे सर्व लोक यासाठी काम करत आहेत आणि मी देखील AIच्या माध्यमातून बिबट मुक्तीसाठी काम करणार आहे.
आता ओतूर गटामधून इतरही काही महिला इच्छुक असण्याची शक्यता आहे. आता उमेदवारी तुम्हालाच मिळणार का जर समोरच्याला मिळाली तर तुमची भूमिका काय राहील?
मी गेले 7-8 वर्ष पक्षासाठी काम करते. माझं कुटुंब, माझं सासर असेल, माझं माहेर असेल किंवा माझे पती प्रसाद असतील, त्यांनी देखील अतुलदादांच्या माध्यमातून तालुक्यात काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे पक्षश्रेष्ठी माझा विचार 100% करतील.
तुमच्या ह्या गटामध्ये किती गाव आहेत?
16 गाव आहेत एकूण.
आहे का नावं काही महत्वाची सांगते, सांगा बरं.
ओतूर, रोकडी, खामुंडी, डुंबरवाडी हा ओतूर गण झाला. धालेवाडी गणामध्ये धालेवाडी, तेजेवाडी, शिरोली, दोन्ही शिरोली, कुमशेत, भोरवाडी, दोन्ही हिवरे, ठिकेकरवाडी, धोलवड एवढी गावं आहेत.
आता ह्या सगळ्या महिला तुमच्या कार्यकर्ते
दोन्ही ओझर राहिले महत्वाचे, माझे माझे दोन माहेर ही महत्वाची गाव आहेत.
आता माफ करा, म्हणजे प्रश्न तर होणार. आता ह्या सगळ्या महिला आहेत, हल्ली कार्यकर्ते मिळणं अवघड आहे. आता हे सगळे कार्यकर्ते का सगळे मॅनेज केलेल्या महिला?
कोणत्याही महिलेला विचारा, कोणत्याही महिलेला तुम्ही बिनधास्त विचारू शकता. माझे काही ओझरचे आहेत, काही माझ्या पानसरवाडीचे आहेत.
मी विचारणार आहे.
मी तर मला असं वाटतं मी भाग्यश्री असेल, फक्त भाग्यश्रीला सांगितलं होतं की आपल्याला प्रचारासाठी जायचंय. प्रत्येकापर्यंत माझं पोहोचणं किंवा बोलणंही शक्य झालं नाही, तरी पण महिला या माझ्यावर विश्वास ठेवून इथे आल्यात, त्यांची मी खूप आभारी आहे. आणि माझी माहेरची मंडळी तर काय ते हक्काची लोक आहेत.
काय उमेदवारी कोणाला मिळाली पाहिजे?
अक्षदा पानसरे.
कोणाला मिळाली पाहिजे?
अक्षदाताई पानसरे.
कोणाला?
अक्षदाताई पानसरे.
कोणाला?
अक्षदा पानसरे.
अक्षताबाई तांबे?
नाही, पानसरे.
अच्छा, पानसरे. कोणाला?
अक्षदा पानसरे.
का बरं? माहित नाही. कोणाला मिळाली पाहिजे?
अक्षताताई मांडे आणि उर्फ पानसरे यांनाच मिळाली पाहिजे.
उमेदवारी कोणाला मिळाली पाहिजे?
अक्षदाताई पानसरे.
का बरं?
अशा नेतृत्वाचे आहेत कार्य.
मग तुमची काय भूमिका?
नाही, आमच्या अक्षताताई येणार आहे, आम्हाला काय गॅरंटी.
तडफदार नेतृत्व आहे त्यांचं, त्यांनाच मिळालं पाहिजे. आम्ही सगळे त्यांना सपोर्ट करतो.
कुठलं गाव?
ओझर.
ताई, तुम्ही काय सांगाल, अक्षताताईंनाच उमेदवारी मिळावी असा आग्रह का?
या सामान्य महिला आहेत त्या, म्हणजे प्रत्येक महिलेचा विचार करूनच त्यांनी म्हणजे भरपूर कामं केली आहेत आणि म्हणजे त्यांच्या अशा नेतृत्वाची गरज आहे आम्हाला.
तुमचं गाव कुठलं?
पानसरेवाडी.
ताई, तुम्ही कुठले?
ओझर.
काय उमेदवारी कोणाला मिळाली पाहिजे?
अक्षताई ताई पानसरे.
काय त्याचं कारण?
त्यांचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे. ताई, तुम्ही काय सांगाल?
अक्षताताईंनाच मिळाली पाहिजे आणि एक नवीन चेहरा म्हणून खूप चांगलं आहे.
तुम्ही त्यांचे काही नातेवाईक आहे?
नातेवाईक वगैरे नाही, पानसरवाडीचेच आहोत आम्ही सर्व.
ताई, तुम्ही काय सांगाल?
अक्षताताई पानसरे बेस्ट आहे. <laughs> मी म्हणजे आत्ता पण ओळखते आणि माझ्या म्हणजे आधी तिचं लग्न होण्याच्या आधी पण मी तिला ओळखते. मला म्हणजे माहिती तिचं काम सगळं.
आता जनतेच्या समस्या खूप आहे. बिबट्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत, महिलांचे सुद्धा खूप प्रश्न आहेत. हे मार्गी लागण्याची खात्री?
हो, नक्की, 100%.
काय?
अक्षदाताई मांडे पानसरे.
तुम्हाला काय वाटतं?
अक्षदा तर माझी मुलगी आहे, पण ती कुठल्याही पदावर नव्हती. ते इथं वय वय पण एवढं नव्हतं, तरी कोविडच्या काळात सुद्धा तिने भरपूर लोकांना मदत केली.
तुम्ही काय
लोक पण अभिप्राय देते.
आता मी अक्षताची बहीण आहे, सगळ्यांना माहिती आहे, तरी पण मी त्याच्याबद्दल सांगते. बहीण म्हणून नाही, मी एक युवती म्हणून आणि एक सामान्य महिला म्हणून बोलते. इतकी छोटी होती ती, पहाटे 4ला उठायची आणि ती पूर्ण 80 ते 70-80 किलोमीटर त्या काळात, हा. म्हणजे 10-12 वर्षांपूर्वी तेवढ्या अंधारात सायकल चालवायची, प्रॅक्टिस करायची. राज्याच्या तिने 6 वेळा गोल्ड मेडल घेतले आणि 6 वेळा राष्ट्रीय पातळीवर तिने प्रतिनिधित्व केले. तिचं असं नाही आहे बोलायचं आणि सोडून द्यायचं असं नाही. घेतलं म्हणजे जो वाजता ती घेते तो ते पूर्णच करते. तिचं ते आहेच.
या मतदारसंघातील कुठले प्रश्न अक्षदा पानसरे यांनी मार्गी लावले पाहिजेत? तुम्ही आता फिरतायत, लोकांचे काय प्रतिक्रिया असतात?
तुम्ही जो सगळ्यात महत्त्वाचा बोलले, बिबट निवारण हाच समस्या आपल्या आत्ता सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात महत्त्वाची ती आहे. आणि ती जर तिने ते कार्य हाती घेतलं तर ते ती पूर्णपर्यंत म्हणजे तालुक्या पातळीपर्यंतच नाही तर राज्यापर्यंत ती त्याचा पूर्ण आढावा घेईल आणि त्यावरती बोलेल आणि ते पूर्णच करेल, ह्याचं मला पूर्ण तिच्यावर खात्री आहे.
100% खात्री.
100%, 100%.
मग आता काय पानसरे ताई जिंदाबाद?
जिंदाबाद नाही, जिंदाबादच आहे ती.
काय म्हणाले?
पानसरे ताई जिंदाबाद.
एकदा घोषणा द्यायची.
हो.
काय द्यायची?
अक्षताताईंचा विजय असो.
अक्षताताईंचा विजय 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 असो. अक्षदाताईच येणार.
काय?
अक्षदाताईच.
विजयी भव.
आता आपल्या सोबत अक्षताताईंचे पतिराज आहेत, त्याच्या अगोदर तानाजी शेठ आहेत. ते मगाशी असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसकडे दोन इच्छुक आहेत, पण अतुल शेटनी जर पानसरेताईंना उमेदवारी दिली तर आम्ही पानसरेताईंचं काम करू. आता ह्या महिलांचा व्हॉइस त्यांनी ऐकलेला आहे, काय वाटतं?
वाणी साहेब, मी याच्या अगोदरही तुम्हाला सांगितलं आणि आताही तेच सांगतोय. राष्ट्रवादी पक्ष माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी मांडेताईंना तिकीट दिलं तरी मी त्यांचं काम करेल. उद्या छायाताईंना तिकीट दिलं तरी मी छायाताईंचं काम करेल. आज दोनच उमेदवार रेसमध्ये आहेत. ह्या दोघांपैकी त्यांनी कोणा एका उमेदवाराला तिकीट दिलं तर आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करू.
ओतूर जिल्हा परिषद गटामध्ये ही दोन नावं निश्चित चर्चेमध्ये आहेत, पण आपण पाठीमागं पाहतोय हा महिलांचा संच ह्या मांडेताईंच्या म्हणजे पानसरेताईंच्या सोबत आहे. शेवटी पक्ष निर्णय काय घेईल, ओतूरची जनता निर्णय काय घेईल, परंतु मांडेताईंची एक जमेची बाजू आहे. एक तरुण युवती आहे, प्रश्नांची जाण आहे, प्रश्न सोडवायची तळमळ आहे, संच त्यांच्या पाठीशी आहे, त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे, महिलांच्या व्यथा माहिती आहेत आणि प्रामुख्याने या मतदारसंघातील जनतेशी त्यांची नाळ आहे. ओतूरकरांनो, निर्णय शेवटी तुम्हाला घ्यायचा आहे. पक्ष नेतृत्वाने कोणाला उमेदवारी द्यायची तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु हा एवढा मोठा माहोल आहे म्हणून चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES.
अक्षदाताई पानसरे जिंदाबाद. अक्षदाताई पानसरे जिंदाबाद. अक्षदाताई पानसरे जिंदाबाद.
म्हणजे काय विजयाची खात्री?
100%.
काय म्हणाले?
100%.
बघा मंडळी, आता हे मतदार म्हणतायत, शेवटी पुढे काय होईल, भविष्यकाळात काय काय होईल, निवडणूक लगेच लागते का पुढे जाते, परंतु चर्चा तर होणारच. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.